अमरावती लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीच्या वतीने अमरावतीमध्ये कार्यकर्त्या मेळाव्याला सुरुवात झाली असून शहरात मात्र अजूनही प्रहारचे आमदार बच्चू कडू यांनी मेळाव्याकडे पाठ फिरवली आहे. महायुतीचे घटक पक्ष म्हणून भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, आमदार रवी राणा यांचा युवा स्वाभिमानी पक्ष, प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यासह घटक पक्षातील कार्यकर्ते व नेते उपस्थित होते. अमरावती लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीचा उमेदवार कोण याविषयी कार्यकर्ते व नेते आपले मत मांडणार आहेत. मेळाव्याला युवा स्वाभिमानकडून आमदार रवी राणा, भाजपकडून आमदार प्रवीण पोटे, शिंदे गट माजी आमदार अभिजित अडसूळ, राष्ट्रवादी अजित पवार गट संजय खोडके, प्रहारकडून पवन वसू यासह पंधरा पक्षाचे नेते व कार्यकर्ते उपस्थित झाले आहेत. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
हे सांगणं अत्यंत गरजेचं आहे. आज या देशामध्ये जे लोक बोलतात त्यात आणलं जात आहे, ही जी भाषा महाविकास आघाडीच्या लोकांकडून होते आहे आणि हे जे लोक करते आहे यांना मला आजच्या मंचावरून सांगायचं आहे.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की.